पूर्वीच्या वादातून कोयत्याने वार करून खून करणाऱ्या आरोपीला अठ्ठेचाळीस तासात म्हाळुंगे पोलिसांनी ठोकल्या बेड्या. खुनाच्या कटात सहभागी आरोपीसह सात जणांना अटक. मौजे खालुंब्रे, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील इसम नामे गणेश अनिल उर्फ अण्णा तुळवे वयवर्ष तीस हे व त्यांचा भाचा प्रणय प्रदीप तुळवे वयवर्ष एकवीस यांच्यासह दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास महाळुंगेकडून खालुंब्रेकडे जात असताना एच पी चौक नजीक दबा धरून बसलेला विशाल पांडुरंग व त्याच्या साथीदाराने पूर्वीच्या वादातून गणेश तुळवे यांच्यावर हल्ला चढवून डोक्यावर पाठीमागे बाजूस कोयत्याने वार करून त्यांचा खून केला. तसेच पाठीमागे बसलेल्या प्रणय ओव्हाळ यांच्यावर ठार मारण्याच्या उद्देशाने कोयत्याने हल्ला चढवून आरोपी रिक्षामधून फरार झाले होते. घटनेची माहिती मिळताच म्हाळुंगे पोलीस ठाण्याचे कर्मचारी अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन याबाबत वरिष्ठांना माहिती कळवली. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून परिमंडळ तीन पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार, चाकण विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंग गौर यांनी गुन्ह्याच्या तपासात मार्गदर्शन करून अखेर सात आरोपींना बेड्या ठोकण्यात म्हाळुंगे पोलिसांना यश आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त चाकण विभाग राजेंद्र सिंग गौर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली म्हाळुंगे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याण घाडगे, पोलीस अंमलदार तानाजी गाडे, विठ्ठल वडेकर, किशोर सांगळे, संतोष काळे, गणेश गायकवाड, शिवाजी लोखंडे, अमोल बोराटे, संतोष वायकर, राजेंद्र खेडकर यांनी केली असून गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कुथे हे करीत आहेत.
तर काय घटना आहे? सात जणांना अटक के- करण्यात आली, नेमकी काय घटना?
हे Mhalunge M I D C police स्टेशनच्या अंतर्गत खालुंब्रे म्हणून गाव आहे. त्या ठिकाणचे हे दोघंही मयत आणि जे आरोपी आहेत ते सर्व त्या ठिकाणचे रहिवासी आहेत. जो मृत पावलेले व्यक्ती आहेत गणेश तुळवे यांचा दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसला सायंकाळी आरोपींनी खून केला होता कोयत्याचे वार करून. तर सदरची जी घटना आहे ती त्यांच्यातला पूर्व वैमनस्यातून झालेली आहे. हे सर्व जे मयत आणि आरोपी जे आहेत सर्व एकमेकांचे नातेवाईक आहेत, एकाच गावात राहणारे आहेत. तर दोन हजार वीस साली जो मृत पावलेला व्यक्ती आहे त्याने या आरोपींवरती हल्ला केला होता आणि त्याचाच राग मनात धरून या आरोपींनी गणेश तुळवे याची हत्या केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण सात आरोपी आतापर्यंत आपण एफ आय आरच्या एफ I आरमध्ये दोन आरोपींच्या नावं नमूद होते, एक नाव होतं आणि एक अनोळखी. अशा प्रकारे आपण आतापर्यंत तपास तपासादरम्यान सात आरोपी निष्पन्न केले. सातही आरोपी आतापर्यंत अटक करण्यात आलेले आहे.
यामध्ये आकडा वाढण्याची शक्यता आहे का? आरोपी अजून वाढणार का किंवा आणि किंवा सात जणांवर काही गुन्हे आहेत आपल्या?
अ, यापैकी तीन आरोपींवरती यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यामध्ये मारामारी आणि शस्त्र बाळगण्यासंदर्भात गुन्हे आहेत. त्यांच्यावरती अ, यापूर्वी प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली होती आणि तसंच अ, मृतक जे आहेत त्यांच्यावरही पाच ते सहा गुन्हे अ, दाखल आहेत. आता राहिलं आरोपींचं वाढ होण्याचं काय, तर तपासामध्ये जे गोष्टी निष्पन्न होतील, या कटामध्ये कोण सामील होतं, कशा पद्धतीने हा कट रचला गेला आणि त्याला एक्झिक्यूट कसं केलं गेलं, त्याच्या आधारे अ, पुढील तपास निश्चित होईल. आणि आरोपी जर कोणी निष्पन्न झाले, कोणाचा सहभाग याच्यामध्ये जर निष्पन्न झाला तर या अ, याच्यामध्ये आरोपीची वाढ होऊ शकते.
असा काय पूर्वीचा वाद होता की?
वाद जायचंच नाही, तर हे सर्व नातेवाईक आहे, गावातलाच तो वाद आहे, भावकीमधला वाद आहे आपल्याला असं म्हणता येईल याच्यामध्ये प्रथमदर्शनी. अजून निश्चित जे अ, कारण आहे त्याच्यामध्ये इतर काही बाबी निष्पन्न होत असतील तर तपासादरम्यान त्या निष्पन्न होतील. हे जे सात आरोपी आहेत त्या सातही आरोपांना अ, माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर अ, यांच्या मार्गदर्शनात अ, तात्काळ अठ्ठेचाळीस तासांच्या आत अ, गुन्हे शाखा तसेच अ, आमच्या स्थानिक अ, पोलीस स्टेशनच्या डी बी पथकाने अटक केलेली आहे.
सिटी प्लस मराठीसाठी गणेश मोरे, पिंपरी चिंचवड.